नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना 30 सप्टेंबर 2025ची अखेर मुदत. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिनांक 30 सप्टेंबर 25 पर्यंत डेडलाईन देण्यात आली आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे, अशा कर्मचाऱ्यांना नवीन ups म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प देण्यासाठी 30 जून 25 पर्यंत मुदत दिली होती. सदर मुदतमध्ये नव्याने वाढ करून दिनांक 30 सप्टेंबर 25 पर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये nps अथवा ups यापैकी एक पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या मागणीनुसार वाढविण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांनी दिनांक 30 सप्टेंबर 25 पर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे. ups पेन्शन योजनेमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने npsपेक्षा सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.